श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे गुरुपुष्यामृत योग. मार्गशीर्ष महिना चालू आहे. मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवार आणि गुरुवारी पडलेला पुष्य नक्षत्रामुळे जो योग तयार होतो त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. या गुरुपुष्यामृत योगाची भरपूर जण खूप आतुरतेने वाट बघत असतात, कारण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी केलेले जाणारे कामं, त्यामध्ये बघा तुम्ही जर एखादा व्यापार, व्यवसाय, उद्योगधंदा जर तुम्हाला नवीन चालू करायचं असेल तर या योगाच्या दिवशी जर आपण चालू केलं तर आपल्या जीवनामध्ये जो काही व्यापार किंवा जे काही काम आपण हातात घेऊ त्यामध्ये कधीच आपल्याला अपयश येत नाही याची खात्री आपल्याला असते. तर इतका प्रभावी हा गुरुपुष्यामृत योग असतो. गुरुपुष्यामृत योगामध्ये सोने चांदी खरेदीला विशेष महत्त्व दिलं जातं. सोने चांदी जर आपण खरेदी केली तर असं म्हणतात की आयुष्यभर आपल्याला ते कधी मोडायची वेळ येत नाही. आपल्या त्या सोने चांदीमध्ये खूप वाढ होत जाते अशी मान्यता या गुरुपुष्यामृत योगाची असते. त्यामुळे नगभर तरी सोनं या गुरुपुष्यामृत योगावरती आपण खरेदी करावं. नाही सोनं खरेदी करण्याची आपली क्षमता तर चांदीत तरी नगभर तरी चांदी आपण या दिवशी खरेदी करावी अशी मान्यता असते. या दिवशी आपण कोणाला सोने किंवा चांदी गिफ्ट म्हणून आपण देऊ शकत नाही, कारण ते पुष्य नक्षत्रामध्ये जर आपल्या घरातलं धन कोणाला आपण जर दिलं तर ते योग्य नसतं. तर त्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर बघा आपल्याला या गुरुपुष्यामृत योगामध्ये माता लक्ष्मीने आपल्या घरावरती खूप विशेष कृपा व्हावी असं म्हणतात की माता लक्ष्मीचा जन्म या पुष्य नक्षत्रामध्ये झालेला होता, तर त्यामुळे या पुष्य नक्षत्राला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे माता लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा व्हावी, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक शक्ती नष्ट व्हावे आणि माता लक्ष्मीची कृपा झाली तर भगवान विष्णूंची कृपा तर होणारच. त्यामुळे भगवान विष्णूंची कृपा व आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकला विशेष महत्त्व दिलं जातं. बघा कोणत्याही शुभ कार्याची ज्यावेळेस आपण सूर्यात सुरुवात करत असतो तर ती स्वास्तिकनेच करत असतो आणि स्वास्तिक हे गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं. तर त्यामुळे उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये एक स्वास्तिक काढायचं आहे. हे स्वास्तिक कुठे काढायचं, कशा पद्धतीने काढायचं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. माता लक्ष्मी त्याच घरामध्ये वास करतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची विशेष करून सेवा केली जाते. त्यामुळे एक वेळेस आपल्याकडनं माता लक्ष्मीची थोडीशी सेवा कमी झाली तरी चालेल, पण भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये कमतरता येऊन द्यायची नसते आपल्याला.
गुरुवार हा जो असतो तर तो भगवान विष्णूंना समर्पित असतो. भगवान विष्णूंची सेवा करण्याचा गुरुवार दिवस असतो. आणि पुष्य नक्षत्रामध्ये जर गुरुवारी आपण भगवान विष्णूंची सेवा केली तर त्याचं फळ हे हजार पटीने आपल्याला मिळत असतं. रोजच्या तुलनेमध्ये पृथ्वी तलावरती पुष्य नक्षत्रामध्ये हजार पटीचे तत्व हे जास्त असतात. तर त्यामुळे या गोष्टी करणे आपल्याला खूप गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये या दिवशी म्हणजेच उद्या आपण विष्णू सहस्रनामचं पठण करावं, विष्णू सहस्रनामावलीचं पठण करावं, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्रमचं, कनकधारा स्तोत्रमचं होईल तेवढे सेवा आपण ह्या दिवशी आपल्या घरामध्ये करावे. कारण काय होतं, ज्यावेळेस हे मंत्र स्तोत्र आपल्या तोंडातून उच्चारले जातात तर त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व त्रास हे दूर होण्यासाठी सुरुवात होत असते. तर आता स्वास्तिक कुठे काढायचं आहे बघा, तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. कुंकू घ्या किंवा हळद घ्या. कुंकू आणि हळद तुम्हाला एकत्र घ्यायची नाही, सेपरेट सेपरेट एकतर एक कुंकूच घ्या किंवा हळद घ्यायची आहे. आणि यामध्ये आप तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, याची प्युरी तुम्हाला तयार करायची आहे. आणि त्यानंतर आपला उंबरठा जो असतो बघा, तर आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक चुकीचं काढायचं नाही, स्वास्तिक शास्त्रशुद्ध पद्धतीनेच काढायचं. शास्त्रशुद्ध पद्धतीने कसं काढायचं याची माहिती मी भरपूर मागे व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर तुम्हाला माहीत नसेल तर ते व्हिडिओ तुम्ही चेक करा, नक्की तुम्हाला मिळेल. आणि जे चार मधले डॉट असतात तर ते सुद्धा द्यायचे, कडेच्या जे दोन दंडक असतात दोन्ही साईडला तर ते सुद्धा द्यायचे, ते आपल्या मर्यादा असतात. तर त्यामुळे अशा पद्धतीने बरोबर आपल्या उंबरठ्याच्या मध्यभागी संध्याकाळी पाच नंतर तुम्हाला हे स्वास्तिक काढायचं आहे. आणि त्या स्वास्तिकला हळदी कुंकू अक्षदा वाहून एक धूप दीप अगरबत्ती वाहून तुम्हाला त्या स्वास्तिकची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की मी तुझ्या आगमनासाठी हे स्वास्तिक काढलेलं आहे आणि माझ्या घरामध्ये तू आगमन कर, अशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरातील हे जे काही वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक शक्ती आहेत तर त्या नष्ट कर, अशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तर तो उद्या आपल्याला करायचा आहे. करून बघा, तुम्हाला या उपायाचा खूप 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 फायदा होईल. घरातील सर्व दोष आणि नकारात्मक शक्ती नष्ट होतील. सकाळी जरी काढलं तरीही चालेल, संध्याकाळी जरी काढलं तरीही चालेल, अगदी तुमची इच्छा. तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल तर त्या वेळेमध्ये तुम्हाला हे जे स्वास्तिक आहे तर ते आपल्या घरामध्ये काढायचं आहे. उंबरठ्यावरती काढायचं नसेल तर मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्ही काढू शकता, जर तुम्हाला उंबरठ्यावरती काढायचं नसेल तर. अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तो करून बघा, खूप खूप फायदा होईल तुम्हाला या उपायाचा. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.